नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2024ने विजय वानखेडे, उद्योजक तथा समाजसेवक, अकोला यांना सन्मानित करण्यात आले. कैलासवासी डॉक्टर शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, स्टेडियम, नांदेड येथे आज दिनांक 23 मे 2024 रोजी उद्योजक तथा समाजसेवक विजय वानखेडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक भारतजी वानखेडे, अभिजित राऊत, जिल्हाधिकारी नांदेड डॉक्टर महेशकुमार डोईफोडे, आयुक्त मनपा नांदेड श्रीकृष्ण कोकाटे, पोलीस अधीक्षक नांदेड सेवानिवृत्त राजेंद्र सवने, उपसचिव सामाजिक न्याय विभाग मंत्रालय डॉक्टर दिलीप म्हैसेकर, संचालक वैद्यकीय शिक्षण विभाग महाराष्ट्र राज्य सुभाष गवई, राजेश साळुंके या मान्यवरांच्या शुभहस्ते समाजसेवक विजय वानखेडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. विजय वानखेडे यांनी अकोला शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये आपले योगदान दिले आहे. तसेच गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी विजय वानखेडे सातत्याने करीत असून गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करतात व अनेक गरजू व्यक्तींना सातत्याने मदतीचा हात देत असतात. त्यांचे हे सामाजिक कार्य पाहता नांदेड येथे समाजसेवक विजय वानखेडे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार 2024ने सन्मानित करण्यात आले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.